बजाजनगर ना एरिया, भोंडवे
हो सर.
हो, बजाज.
शाळेजवळ इथं आलेलो आहे मुलगा बघण्यासाठी. काय नाव तुमचं?
दीपक मनोहर पवार.
हां, शिक्षण?
B mechanical plus diploma mechanical.
बरं. आणि जन्मतारीख काय तुमची?
नऊ जुलै एकोणीसशे त्र्याण्णव.
त्र्याण्णवचा जन्म आहे. बरं. अं, सध्या कुठं जॉबला आहे?
सध्या Savera Press Component Private Limited, Waluj M I D C, Aurangabad.
बरं बरं. कसं आहे तुमचं package, total package?
Total package वार्षिक चार लाख दहा हजार.
चार लाख दहा हजार रुपये. बरं. अं, हे घर तुमचं स्वतःचं आहे?
हो, स्वतःच्याच आहे, माझ्याच नावावर.
तुमच्याच नावावर आहे का?
हो.
मग लग्न झाल्यावर आईवडिलाला जीव लावा फक्त, त्यांनी तुमच्या नावावर विश्वासानं केलं.
हो सर, लावणार नक्की.
हां हां.
नक्की सर, ना शंभर टक्के.
आणि किती भाऊ बहीण तुम्ही?
मला तीन बहिणी आहे, तिघीचे लग्न झाले. मी एकटाच आहे.
तुम्ही एकटेच आहे. बरं बरं. अं, मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा?
मुलाच्या बाबतीत काही नाही, अनुरूप असेल, समजदार असेल.
समजदार असावे, जॉब करणारे असले तर चालेल ना?
हो, चालेल सर.
हं. समजा आता पुण्यातली मुलगी आहे, तुम्ही इथं छत्रपती संभाजीनगरला जॉबला आहे आणि मुलीची इच्छा आहे तुम्ही पुण्यात यावा, तर मग तर अं, तर असं अं, जमेल का तुम्हाला समजा?
हं. हो चालेल, ठीक.
हां, बरं बरं, चालेल.
हो चालेल.
आता ही जी तुमची प्रोफाईल, आमच्या माझी कामाची पद्धत कशी आहे, मी स्वतः मुलाच्या घरी जातो, घरदार फॅमिली बघतो, सगळी घराचा व्हिडिओसुद्धा घेतो, घर कसं, फॅमिली कशी आहे आणि ह्या फॅमिलीला कोणती फॅमिली मॅच होईल असं अनुरूप स्थळ देण्याचं काम करतो.
हं. हो.
माझं छत्रपती संभाजीनगरला शाखा आहे. आता पुण्यामध्ये मी स्पेशल इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी त्यांच्यासाठी स्पेशल पुण्या शाखा चालू केली आणि दोन्ही शाखेचं काम मीच बघतो. म्हणजे इथं काही चार पाच मुलं आहे, तिथं काही मुली मुलं आहे आणि अशा पद्धतीने काम करतो आणि एकदम ट्रान्सपरंट होतो. जर जमायचं असलं तर मुलाचंसुद्धा पेमेंट स्लिप घेतो. हं?
हं.
जर घर तुमचं आहे तर घराचे कागदपत्र पाहतो. म्हणजे माझ्या हातून एखाद्या मुलीची नुकसान होऊ नये, कारण जे विश्वासानं ते येते ते.
ते पण घ्या.
हां हां, तर अशा पण आता नका दाखवता फाईल, आपण हे आता व्हिडिओ झाला का
हो.
ठीक आहे.
मग तुमच्या घराची कागदपत्र बघू. कसं आहे, माझ्या हातून दुसरीची नुकसान होऊ नये आणि तुमचीसुद्धा मुलीच्या बाबतीत एक क्लिअर मी घरदार बघूनच सगळं करतो.
ठीक. हो.
तर आपण काय करू, तुमच्या घराचा व्हिडिओ घेऊ, चालेल ना?
चालेल.
काही अडचण आहे ना?
हो, काय अडचण नाही.
हे वडील नाही, हे मुलाचे वडील, अं, बहीण, आई.
ही आई.
आई जास्त लाजळू दिसत्या. हां, आणि हे किचन सगळं रेडी आहे. आपण वरचं बघून घेऊ.
हा, घ्या ना मग.
हां हां, चला.
चला सर.
बघू
हां, चला ना, चला या ना. हे अं, कोणतं गाव तुमचं प्रॉपर साहेब?
आमचं धुळे, धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा गाव.
धुळे, धुळे जिल धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा गाव येथील हे पवार साहेब.
शिंदखेडा. हम्म.
पवार साहेब नाच ना?
हो, हे बघ सर.
हां हां. हे त्यांची बेडरूम आणि ही वरची अशी गॅलरी.
इकडे एक बेडरूम.
हां हां.
दोन
नाही, व्यवस्थित एक मुलाच्या हिशोबाने तुम्ही व्यवस्थित केलं. इकडे हे असे एक बेडरूम, दोन बेडरूम, हे ते छान आहे, सगळं व्यवस्थित आहे.
पाठीमागे ओपन स्पेस आहे का?
हो बरे. शेती ती.
हां, अशा पद्धतीनं आम्ही आता मुलाच्या घरी आलो. चहा पाणी पोहे नाश्ता झाला आणि सविस्तर माहिती घेतली. उभं राहा, तुमची उंची एक मला बघू दे, एक आवरेज किती उंची
पाच फूट तीन इंच.
जास्त असं हो, मी तीन इंच आहे.
पाच पाच आहे ना तुझी?
पाच
हे बघा, माझ्यापेक्षा उंच आहे ना तुम्ही.
पाच चार पाच चार.
पाच पाच आहे त्याची.
हां, जास्त उंच नवरदेव असला का मग मला फोटो काढायला अडचण येते, माझी उंची फार कमी वाटते.
पाच फूट पाच इंच.
हे असे त्यांची गॅलरी आहे. चला, तुमचं लग्न आपल्या हातून शंभर टक्के जमेल, कारण तुमचं परिवार लक्षात आला, एकदम शांत आहे, काय अडचण नाही. बाकी काही अपेक्षा नाही ना मोठ्या अशा काही?
नाही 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 हो, नाही नाही
असंच लग्न पाहिजे,
हां, नाही.
काही अपेक्षा.
इथंच पाहिजे, तिथंच पाहिजे.
नाही, तसं काही नाही.
हां
हां,
हां, फाईल लगेच ओके. याला म्हणतात का असं इमानदारीनं दाखवणार असले ना जरा त्या कामाला सुद्धा.
ती कॅश घेतल्यामुळे रजिस्ट्री कमी रकमेची आहे.
हे हे उचलून घ्या.
कॅश घेतल्यामुळे रजिस्ट्री कमी.
हा, टॅक्स वाचवण्यासाठी, टॅक्स वाचवण्यासाठी.
हां हां, हे दीपकचं नाव आहे
हे का तुमचं कुठे मुलाचं नाव?
सातबारा.
सात बारा.
दीपक मनोहर पाटील.
पवार पवार
नाही, हां, दीपक मनोहर पवार.
मनोहर पवार. हां, हे फेर, हा फेर.
हां हां हां, फेरफार नंबर म्हणजे मुलीच्या वडिलाला बाबा हे सगळं तुम्ही बघा.
हे रजिस्ट्री
आणि आता बाकी काय नाही, ते ते असं ते नियमानुसार मी ना आता सगळं तुमचं बघितलं, व्यवस्थित आहे. काय फेरफार नंबरवर नाव आलं न सातबाऱ्यावर नाव आलं म्हणजे
रजिस्ट्री त्यांनी किती तेवीस लाखाचीच केली ना?
नाही, ते ॲग्रीमेंट आहे ना गव्हर्मेंट व्हॅल्यूनुसार करतात, त्याच्याशी काही नाही.
हां हां,
ती सगळी कंप्लीट राहतच नाही, खरी किंमत वेगळी राहते,
खरी. हां,
हां, वेगळी असते.
दाखवायची किंमत वेगळी राहते, प्रत्येकाच ठिकाणी राहते. काय विषय. चला ना, आता तुमची ही माहिती माझ्याकडं संग्रही ठेवतो. माझा यूट्यूब चॅनल आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, त्याला टाकतो.
चाल.
ज्याला आवडलं ते कॉल करतील.
ठीक.
माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.